पुढं जावा बरं.
पुढचं माझा
हां हां बोला पुढं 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 जरा हा काय होत नाही.
लय जरा बोलू,
हां
मला भीती वाटते.
नाही काय होत नाही, मी आहे, पडू देत नाही.
हा हा बाबा, बारवळे गुरुजी यांचा पंच्याहत्तर वर्ष ते दिन आजचा पाचवा दिवस आहे, साजरा आपण करीत आहोत. पाच दिवस झालं या स मंगल कार्यामध्ये मंगल कार्यामध्ये भजनी मंडळी, कीर्तनकार मंडळी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, माझे बंधू भगिनी, या सोहळा आजचा पाचवा दिवस आहे. ह्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढ वाढ वाढदिवसानिमित्त आपण त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आणि तुम्ही पाच दिवस बारळे गुरुजीच्या गुरुजींच्या महाराजांच्या कीर्तनाला भजनी मंडळ, तुम्ही गावकरी मंडळ, आपण सर्व मंडळी एकत्र येऊन शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आहे, आभारी आहे. आणि सर्वातर्फे सर्वातर्फे बारगुळे गुरुजीला आपण सर्वांना शुभेच्छा देऊया अशी नम्र विनंती करतो. दीपावली आजच्या या शुभमुहूर्तावर गावातील सर्व भजनी मंडळ, प्रतिष्ठित नागरिक, मृदंगाचार्य, विनकरी आणि कीर्तनकार यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आता पाच पाच दिवस झाले ती आज महाराजांचं चौथं चौथं कीर्तन तानाजी महाराजांचं आहे आणि त्यांचं काल्याचं कीर्तन म्हणून आपण लोक म्हणतात, पण मला माहीत नाही बरं का, पण काल्याचं कीर्तन असं शेवट समजूया आपण, कारण आतापर्यंत बऱ्याच लोकांनी व्यक्त केलेले माऊली महाराज, लोमटे महाराज आणि जकी गुरुजी महाराज असे येऊन बऱ्याच लोकांनी चांगल्या प्रकारे बारगुळे गुरुजींचं महाराजांचं कौतुक केलं. तसे कौतुक करण्यासारखे होते आणि आहेत. ज्या आता माझं थोडक्यात सांगतो की गुरुजीचे चरित्रावर मी थोडं बोलतो. गुरुजीचे म्हणजे आता आमच्या दादाने सांगितलं बाबा पाचवी सहावीपासून आम्ही सहावीला कसं आठव्या आपलं आठव्या वर्षी आमचं नाव घातलं असं शाळेत. शाळा आमच्या टायमाला शाळा निघाली, आम्ही एका वर्गात शिकलो, एका वर्गात राहिलो. आमची शाळा चौथीपर्यंत गावात शाळा होती. त्या टायमाला ईश्वरनाथ आबा असताना शाळा काढलेली म्हणतो आम्ही तर म्हणतो आमच्या गावात पहिलीचा वर्ग दुसरीचा वर्ग नाही असं आमच्या अगोदर कोणी शिकलेली नव्हती. आमच्या टायमाला झाली. पाचवीचा वर्गाला वर्गात आम्ही शाळा नॅचरल नैसर्गिक वाढ याप्रमाणे विश्वनाथ आबांनी शाळा पाचवीचा वर्ग यावरी शाळेवरी तीन रूम काढल्या. गावातली शाळा चालवून वरी पाचवीचा वर्ग आमच्या बॅचलाच निघाला, मला काय हरकत नाही.
मग पाचवीचा वर्ग निघत आम्ही पाचवी सहावी सातवीपर्यंत आम्ही इथं शिकलो. सातवीची शाळा संपल्यावर बाहेर कोण आपशिंग्याला, कोण कोण मी विमळ्याला गेलो, कोण काजळ्याला गेलं, कोण आपशिंग्याला कोण गेलं, कोण गौडगावला गेलं, कोण इर्शीला गेलं, कारण का शाळा तिथे नव्हती. त्यानंतर बारगुळे गुरुजी ह्याला गौडगावला गेले एक वर्ष, नंतर जर परत धाराशिवला आले. अशी शाळा शिकत आम्ही दहावीपर्यंत सगळे एकत्र पुन्हा नंतर बसलो. आमच्यापैकी दहावीला कुणीही नापास झालेलं नाही, हे विषय सांगतो तुम्हाला. एकमुखानं जेवढं त्याप्रमाणे आम्हाला शिक्षण होतं. आणि आमचे गुरु कोण होते? ईश्वरनाथ आबा कोळगे. आम्ही त्यांच्या बोटाला धरून त्यांनी आम्हाला गावातली शाळासुद्धा सातवीपर्यंत शाळा शिकविली. सातवीपर्यंत शिकलो. नंतरही ना आम्हाला शाळा आम्ही दहावी पास झाल्यानंतर कॉलेजला गेल्यानंतर आम्हाला शाळेचा मार्गदर्शन महात्मा फुले विद्यालय महात्मा रुईभर येथे शाळा आपल्या गावात काढली होती. ती शाळा काढताना आबांनी पाच दहा लोकांची बॉडी तयार केली महात्मा फुले विद्यालय शाळा हायस्कूल रुईभरसाठी. त्यावेळेस ते चौथी पाचचे आबा होते. त्यांची किती प्रेरणा बघा. एवढी मोठी शाळा गावाला शाळा पहिला स्टारला का तर बाबा आपल्या गावातील विद्यार्थी बाहेरगाव होता नये, त्रास होऊ नये म्हणून शाळा आठवी नववी दहावीची शाळा ओपन केली. त्यावेळेस मुला शाळा काढली, शाळा सुरू काढली. अनावधानाने शिक्षण अधिकारी अधिकारी त्या टायमाला खराबच होते, मला काय हरकत नाही, पैसे घेत नव्हते. मग त्या लोकांनी शाळाच बंद केली आपली. नंतर आम्हाला अजून आबाने आम्हाला मार्गदर्शन केलं. आपल्या हायस्कूल काढण्यासाठी आम्हाला इकडं चला तिकडं चला मुंबईला चला, त्याच्यामध्ये बारगुळे गुरुजी, पवार गुरुजी, आम्ही आता मी सगळीच काय नावं घेत नाही, पण ही शाळा काढासुद्धा विश्वनाथ आबाल्या आम्हाला आम्हाला बोटांच्या बोटाला बोट धरून धरून आम्हाला ही शाळा काढायला लावली. शाळा काढली. शाळा काढून सुभाषदादाला अध्यक्ष आम्ही केलं आणि त्यांना करून त्यांना आम्ही ह्या शाळेत आता ते आमच्यापेक्षा एक क्लासचे आहेत, आम्ही काय बी सी कला क्लासचे आहोत, पण आता आहेत. पण असल्या मोठी असली मोठी शाळा ह्या रुईभरला काढण्यासाठी बारगुळे गुरुजी स्त्री आहे एवढं सांगितलं पाहिजे बरं का. गावातल्या मंदिरात स्त्री आहे. आम्ही एकत्र राहत असताना सुभाषदादांनी बरी सांगितलं, मी काय जास्त वेळ घेणार नाही, पण एवढे जी की गावातली जी वारसा गावातल्या कीर्तनाची मला जे त्या टायमाला ह्या रुईभरला विठाबाई विठाबाईचं कीर्तन होत नव्हतं होत होतं. परत कोणतं ते तुम्हाला भडक, हां भडक महाराज पंड डोरगे म्हणजे कुस्ती, कुस्त्याची तर एक भडक महाराज म्हणून येत होते. तर त्या टायमाला देवळात असले एवढं मोठं भजन चांगलं व्हायचं. त्या वेळेला सुद्धा विश्वनाथाबानी भजनाचा लोकाला व बाहेरची माणसं बोलून आणून त्यांना त्या टायमाला पैसे वगैरे देत होते, पण माल मग पाच पाच दहा दहा पोते माल गोळा करून देत होते. भडक महाराजाला पण त्याच प्रकारे द्यायचे. असे काय करून ह्या बारगुळ गुरुजीचा सहभाग हे त्यांच्या घरची घरच्या विशेष म्हणजे त्यांना आम्हाला सर्वांना वडील होते, त्यांना वडील होते. तसल्या परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण शिकून त्यांचे तीन भाव आहेत. त्या तीन भावाचा आईनं फार मोठ्या आईचं स्त्रिया ती जिजाऊ आई होती. त्याच्या आईनं काय कर्तबगारी करू तिने मुलाला चांगल्या प्रकारे सांभाळलं. त्यांना बी बहीण ते काय, परंतु त्यांचा शिक्षण त्यांना शिकवलं. खुरपून टोरपून बारा एकर पण काय पिकत नव्हतं. वडील तर नव्हतेच मग सोडून द्या, पण आम्ही खरं आम्हाला चांगल्या प्रकारे आबानी आम्हाला गावातल्या शिक्षण चांगलं दिलं. सातवीपर्यंत आम्ही शिकलो, त्यांच्या बोटाला बोट लावून दिलो, शिक्षण शिकून मार्ग दाखवला आम्हाला. फॉर्म भरायला लावला, ही दोघं ते गेलं, आम्ही दोघं इथं राहिलो. नंतर आम्ही इथे शाळा काढायला सर्वांना मिळून आम्ही पहिला सुरू तर मलाच नोकरी घेतली, मी नोकरीला लागलो आणि मी ह्यांच्यापेक्षा मोठा होऊन बसलो. हो, अशी एक कथा आहे. नाही मग आम्हाला मला काय शाळा इथंच माझं इथं. तर असं बारगुळे गुरुजीने आम्हाला सगळ्याला मार्गाला लावलं. देव देवळात देवळं बांधली, मंदिरं बांधली, रोड केले. अशा प्रकारे ह्या गावात त्यांनी चांगली लोकांना मार्गाला लावलं. मार्गाला लावून आज ही जो जो बसला जी एवढा हे समुदाय आहे, एवढे जे टाळकरी आहेत, मृदंगाचार्य आहेत, एवढ्याला चांगल्या प्रकारे वळण लावून आपल्याला ह्या गावाचा विकास केला. त्याबद्दल त्यांच्या सहकुटुंब सहपरिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता थोड्या वेळानं.